दिनांक 25 मे 2024 रोजी रात्री 8:30 वाजताच्या सुमारास उमेश जगताप यांच्या मालकीचे बांधकाम सुरू असलेल्या खोलीमध्ये मांजरी फार्म शेवाळवाडी मांजरी या ठिकाणी फिर्यादी भास्कर तुकाराम अडसूळ, वयवर्ष 64, राहणार शिवचैतन्य कॉलनी, लेन नंबर 5, शेवाळवाडी मांजरी हडपसर यांचा मुलगा संतोष भास्कर अडसूळ, वयवर्ष 41, राहणार सदर व आरोपी राहुल दत्तात्रय घुले हे दोघे दारू पित असताना एक महिन्यापूर्वी त्यांच्यामध्ये झालेल्या किरकोळ भांडणाचा राग मनात धरून आरोपी राहुल घुले याने मयत संतोष अडसूळ यास हाताने मारून व उचलून जमिनीवर आपटून त्यास जीवे ठार मारल्याबाबत हडपसर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 757/2024, भारतीय दंडविधान संहिता कलम 302 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. दाखल गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून संतोष पांढरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, हडपसर पोलीस स्टेशन यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे व सूचनांप्रमाणे तपास पथक अधिकारी महेश कवळे, पोलीस उपनिरीक्षक, तपास पथक अंमलदार यांनी मिळून तपासाचे नियोजन केले व घटनास्थळाच्या आजूबाजूस अशा भागात फिरून माहिती घेत असताना मयत इसम संतोष अडसूळ यास राहुल घुरे यांनी दारू पित असताना हाताने मारून त्यास जमिनीवर आपटले व त्यामध्ये त्याच्या डोक्यास व शरीरावर इतर मार लागल्याने तो मयत झाल्याचे तेथील उपस्थित असणाऱ्या प्रत्यक्षदर्शी साक्षीदारांनी सांगितले. वॉन्टेड आरोपी राहुल घुले याचा तांत्रिक मदतीच्या सहाय्याने तसेच गुप्त माहितीच्या मदतीने हडपसर भागात शोध घेऊन राहुल दत्तात्रय घुले, वयवर्ष 41, राहणार मांजरी फार्म शेवाळवाडी, काळूबाई मंदिराच्या जवळ, तालुका हवेली, जिल्हा पुणे यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली तेव्हा त्याने सांगितले की जुन्या भांडणाचा राग मनात धरून मयत संतोष सुभाष अडसूळ यास त्या हाताने चापट मारून जमिनीवर उचलून आपटून त्यास जीवे ठार मारले असल्याची कबुली दिली. सदर आरोपीस दिनांक 26 मे 2024 रोजी अटक करण्यात आलेली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास मंगल मोढवे, पोलीस निरीक्षक गुन्हे हे करत आहेत. सदरची कामगिरी अमितेश कुमार, पोलीस आयुक्त, प्रवीण पवार, पोलीस सह आयुक्त, मनोज पाटील, अप्पर पोलीस आयुक्त, पूर्व प्रादेशिक विभाग व संभाजी कदम, पोलीस उपायुक्त परिमंडळ 3, अतिरिक्त कार्यभार मंडळ 5 यांच्या मार्गदर्शनाखाली विठ्ठल दबडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक आयुक्त विशेष शाखा 1, संतोष पांढरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, मंगल मोढवे, पोलीस निरीक्षक गुन्हे, उमेश गीते, पोलीस निरीक्षक गुन्हे यांच्या सूचनेप्रमाणे तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुदळे, पोलीस उपनिरीक्षक महेश कवळे, पोलीस अंमलदार सुशील लोणकर यांच्या पथकाने केली आहे.